या. ताना जरा म्हणजे कुठं झाडाकानात.
काय लागलं वाट धरून पळायला.
आता काय खरं नाही, वाट धरूनच लागलं की पळाय ब.
काय नाही काय नाही जाते तिकडे.
छा.
बाबा आमची पण होती तू. चला याला कुणी बी धरू दे आणि कुणी बी नेऊ दे, आपल्याला घेणे दे ना. आपण धरला होता तिथे सोडला. ओंकार चल माघारी,
ए ओंकार तिकडे जाऊ नको.
तुला सांगितलेलं कळतं का?
ओंकार गप के. ए
च्या कामानं एकदम दादू जाम झालाय बघा.
ताप पण हिन फुल ताप.
बघा त्याचं तोंड बी सुजलंय. दादू काय काय होतंय बाळा?
बोलत नाही.
काय करायचं, सगळ्या दादांनी कमेंट केली कशाला पनवती घरला आणली.
पनवती आता नेऊन ना तळ्यात सोडायच्या, पाठ दिसणं चालत ती सोडून येऊया दोघ जण जाऊन. घरात लागलं ही लेकरांना काय पण व्हायला.
काय डोकं चाललं नाही बघा.
हा
काय म्हणते तसं आम्ही हातानं दुखणं मागवून घेतलं.
काय माहित असो काय होतंय ते तुम्हाला तरी मला तरी होय.
की म्हणली चला घेऊन सांभाळू चार दिवसांनी विकून टाकूया म्हणून आणला,
दहा बारा हजार येत होतो त्याला. कोंबडा बोकाड नव्हतं, बोकाड नव्हतं का ते?
पण काय नाही. काय होतं अगं लय मोठं बोकाड होतं ते.
काय
काय अग बोलतेस, कसं बोलते तू?
कोण म्हणलं होतं, कोण म्हणलं होतं तसं?
तू तूच म्हणली होती, तू आज हाक मारली होती या इकडं लय मोठा आहे लय मोठा आहे.
मी कशाला म्हणते? हम्म लय मोठं आहे तर उचलून न्यायचं होतं.
मग धरलं की ताणू ताणून लागा त्याला.
ताणून ताणून धरलं नाही तर रासार पोरांना झोप दिलं नाही. काय करायचं?
काय करावं?
दादूच्या माग कोंबडा हात धुवून लागला बघा. होय दादू, कोंबडा लागला का हात धुवून माग?
होय दादा सोडू द्या नाही होती. सोडा म्हणतोय पाठ दिसणं नाही कशाला पण होती मागं आणली मी रासार झोप नाही म्हणला मला. आणि त्याला पण झोप नाही ना आम्हा दोघाला पण झोप नाही. ह्याच्या पाय आम्ही दोघं पण रासार जागा आहे. तरी ह्यांनी परत उठून माझा डुलका लागला होता, ह्यांनी ह्याचं सगळं अंग मिठाच्या पाण्यानं पुसून घेतलं होतं फडक्यानं. पाठ दिसणं जाऊन बघा आता सोडावं लागतंय ती बिनकामाची पण होती. एका दादानं केलं कमेंट केली ती की दमन दमन त्याचा त्रास चालू होतोया, पण त्यानं डायरेक्टच त्रास चालू केला आमच्या माग. काय सांगायचं तुम्हाला,
तर चला मित्रांनो जाऊया आता, जिथं आणला होता तिथं त्या पाहुण्याला सोडूया, म्हणजे आपल्या मागचा काळ जरा कमी होईल.
तिथं सोडून ये मग काय तर.
चला तर तुम्हाला दाखवतो बघा कोंबडा जाळीतच कोंडलाय ती. ए सोडू नको ताई, ताई गेली बघा सोडायला. हे बघा ही जाळीतच आहे. आता ह्याला नेहजान जिथनं आणलाय तिथंच नेऊन सोडायचं. काय हातानं दुखणं मागवल्यागत काम झालंय. सोडायचं आपल्या घरी नाही सोडायचं, तळ्यात फेकून यायचं आहे.
मग
काढला बघा जाळीत ना कोंबडा. नका म्हणते राती तर घेतला या. कसा आहे दरू देतोय ना? किती आली माय? आ
एवढा मोठा आहे बघल्या ग, चोच पीच बघ कशी आहे.
हम्म मनात एक एक यायला लागलं चोच कशी आहे.
हा हा असं करतोय.
अयो आई माग लागलंय तळ्यात चल म्हणतो या, म्हणून हिला घेतली बोलवून शिना जा.
जाऊ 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 दे जाऊ दे.
यो यो जाऊ दे का,
तर मित्रांनो जिथनं आणला होता तिथे याला सोडूया.
जावा जावा.
काय तर काम मागं लागायला नको. एक एक पण होतं सरता सरण त्या या अजून काय तर दुका तेरावा महिना नको माग.
चालून आणलंय अजून पिढा घरी,
हिनं दाखवला धरूया म्हणल्यावर धरूया, ताणून ताणून धरला
ताणू ताणून धरलाय. म्या म्या नुसतं म्हणलं आव इथं कोंबडा, मला का माहिती उतार्याचा आणि फिताऱ्याचा असेल आणि कशाचा असेल.
आणि असताना ते खरडा
खरडा वैताग बाया सरच होती का? हो
बस नाही तीन कापून खायला तुला
ए बाया नका काय बाया मला ती कापून खाय, माझा राय आयतवार आहे आज.
उगाच डोकं हलवू नको. आयतवार असलं तर खा मग सुक्क मटण करून.
काय सुद्धा न ग बाळमामाच्या नावानं चांग भलं. काय इडापिडा असेल ती निघून जाऊ द्या देवा. हातानं काय माहिती तसं खरूज मागून घेतली या.
हे तुझ्यावर न उतरून टाकाय पाहिजे तेव्हा पेढा जाईल.
ये बाई नका बाया माझ्या कुणावरून उतरून टाकलाय काय माहिती, माझ्यावरून कशाला, माझ्यापाशी हाय बाळमामा माझा.
आहे का?
हा चला का नका नका ना, माणसं बघायला लागली म्हणते ह्यांना काय याड फीड लागलंय का, पण तसं मनात काय आलंच नाही
चांगलं आहे. कशाचं याड लागायचं आहे? धरून आणलाय जिथं जिथनं आणलाय तिथं सोडाय नको का?
नव.
हा
पण आपल्या मनी दिली काय असलं आलंच नाही हो वाईट आहे का ना.
नाही नाही आम्हाला काय वाटलं आहे की जर इकडलं तिकडलं कुठं कुत्र्या बित्र्याने पळवलं असलं तर आला असेल म्हणून धरून आणला आम्ही.
आम्हाला काय
आम्हाला काय माहित असलं पण उतारायला म्हणावं तर हेच कुठं काय नाही बी ह्याला तसं
त्याला काय खून लिहते ते काय त्याच्या अंगावर
काय हळदी कुकू काय लावते ती गुलाल ते काय त्याला नाही हा, पूजा पिजा ह्याची काय केली ती
तसलं तुम्हाला माहित आहे काय? नाही काय आपण शिना.
नको खास तर तळ्यात मासं बिसं खाऊन जगली.
ठीक आहे ह्याला कवा मासा आता तिथं न्यायचं आहे पाक तळ्यात
जिथं धरलाय तिथं सोडायचा, तिथनं जा बाबा म्हणायचं पण होते आमच्या मागं नको.
जिथं धरलाय
आणि काय बघा मित्रांनो घरी नेल्यापासून सगळी लागली खवळाय. वा कारण दादू देखील म्हणली कशाला लोकांची झंझट आपल्या मागं आणलंय. आणि बरेच दादांनी कमेंट करून तर सांगितलं ठेवला घरी तर हळूहळू कळल, त्यांची परिस्थिती तशी झाली, त्यांना अनुभव आलाय, त्यांनी आपल्याला सांगितलं. मग कशाला आपण जाणून बुजून डबऱ्यात पडायचंय दिसत असून.
आंधळ वयाचं आहे.
हा उगं बिना कामाचं काय म्हणते तसं दुकळा तेरावा महिना लोकांची झंझट आपल्या बोकांडी बसायचं, कोंबडा केवढ्यात परवडायचा.
हा
तर ह्या का इथं धरला होता ह्यात इकडं असा ताणून ताणून ह्या चिल्लारातनं, तर ह्या का इथंच तुमच्या देखत सोडून देतोय.
जा बाबा, आमच्या मागली पनवती निघून जा. पळू दे उंडग्या बोकाच्या.
जाय ना घे.
हे बघा गेला बघा, कोणीकडे पळतंय ते त्यालाच भान नाही. कुठं चाललंय कोणास ठाऊक,
कुठं चाललंय होती
काय माहिती. काय आपण आणलंय तिकडं अजून घरला निघालंय काय माहिती.
आता? काय खरं नाही घरी आल्यावर मग तुमचं. आ पाय तर कसं टाकते आमच्या माग. या ताना जरा म्हणजे कुठं झाडाकानात.
काय लागलं वाट धरून पळायला.
आता काय खरं नाही, वाट धरूनच लागलं की पळाय बा.
काय नाही काय नाही, जाते तिकडे.
छा
जा बाबा आमची पनवती तू. चला याला कुणी बी धरू दे आणि कुणी बी नेऊ दे, आपल्याला घेणे दे ना. आपण धरला होता तिथे सोडला. ओंकार चल माघारी,
ए ओंकार तिकडे जाऊ नको.
तुला सांगितलेलं कळतं का?
ओंकार गप के. ए कोणी सांगितलं होतं ती घरी घ्यायला?
तुला सांगितलं होतं उगा तीन तीनदा डोकं हलवू नको, नाही त्या कोंबड्यासारखं तुला बी देईन सोडून.
तो सांगितलं होतं. सोडलं बरं का भावानं माझ्या, सोडला बहिणीनं. यांनी आणला घरी, काय म्हणते नाही तसं पिढा लागली साडेसाती आमच्या मागं. रासार पोर झोपलं नाही, त्याला दवाखान्यात रात्रीच नेलं आणलं, आता अजून न्यायचंय. काय म्हणते ते त्या अडीचशेचा कोंबडा केवढ्यात पडला?
अडीचशे नाही फुकटचा कोंबडा, पाचशे रुपये रात्रीच गेले तर
अहो पण त्याची किंमत आहे का ना अडीचशे?
कशाची किंमत अडीचशे?
हा नाही ते काम माग लागली पनवती उगाच्या उग.
ए आणला होता तिथं सोडून दिला. आणि काय आपण त्याला घरात घेतला नव्हता, बाहेर कोंडला होता. तसं मनात आणलं की जास्त होतं, त्यामुळे मनात काय आणायचं नाही.
बसा खाली, टेन्शन टोकुरीला काय तर. हे अजून वाघ आलाय मागणं पळत. आ
उंदरत आणायला आम्ही सोडलाय कोंबडा आणि ताणून धरायला लागलाय.
घरी मग गेल्यावर आधी म्हण तू कशाला पनवती आणली माग,
मग काय
आणि आता ताणतोय त्याच्या माग, पळतोय सुटतोय. या
उगाच.
काय पण म्हणा ते लागलं व काय म्हणते तसं वैरी चित्त नाही इतकं मन वाईट चिताय लागलं आतनं. आम्हाला वाटलं इथलं आसपासचा कुठनं तर आला असेल कुत्र्यानी हे ताणलं असेल म्हणून, पण खरं कुत्र्यानी ताणलाय का कुणी सोडलाय हे काय आपल्याला माहिती नाही. पण उगा मनात शंका नको, मनात काय पण याय नको म्हणून शिना बघा धरला तसा सोडून दिला. कुठं उगा थोड्यासाठी बघत बसायचं.
अहो, मनात शंका येत नाही हो. माझ्यासारखी तुझ्यासारखी आपल्या मनात शंका घालायला लागली. जी बघल ती कुठून आणला कोंबडा आणला तळ्यातनं, म्हणलं की काय नाही बा त्यांचं काम चालूच झालं. इकडे पोटात खडक कना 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 एवढा असेल ते मोठा व्हायला लागला फुगून.
वहिनी पण लागल्या खवळायला आमच्या, कशाला आणायचं तुम्हाला काय कामं नाही ती काय. मग म्हणलं बाबा नका म्हणलं द्यावं सोडून.